हे बाई, असं आहे पूर्ण सेटच म्हणतो.
हा सेट आहे.
हे रे मुलांना.
लहान मुलांना खाऊ म्हटलं की जरा हे ते मुलींना भेटले, मुलं खायला फक्त मुलांना द्या.
विद्यमान सदस्य अभिजितजी गांजाळे, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक.
फक्त मुलां मुलींना द्या.
ही टाकली जाईल ना इकडे बघा. धर ना वाटी.
मी माझं भाग्य समजते की मी या गावची लेक असताना आज ही संधी मला इथे भेटलेली आहे आणि तुमच्या सगळ्यांकडून मला हीच अपेक्षा आहे की उद्या तुम्हीही असेच चांगलं शिक्षण घ्या, पुढे जा, चांगल्या पदावरती उभे राहा, कार्यरत व्हा आणि तुम्हीही आपल्या शाळेसाठी, आपल्या गावासाठी जेवढं आपल्या वतीने शक्य आहे ते सारं काही साकारण्याचा प्रयत्न करा. बस असे शिकत राहा, अभ्यासात व्यवस्थित लक्ष द्या. अभ्यासाशिवाय काही नाहीये. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि त्यासाठी तुम्हाला शिक्षणाकडे लक्ष देणं फार गरजेची गोष्ट आहे. एवढं सांगू इच्छिते मी. माझ्या गावच्या लोकांना, माझ्या माहेरच्या लोकांना मला एवढंच सांगायचं की ते खूप चांगल्या पद्धतीने आमच्या इथे कामं करतात, चांगले विद्यार्थी इथे घडवतायत, असेच त्यांनी इथून पुढे विद्यार्थी घडवावेत. नमस्कार.
धन्यवाद ताई, आपण या ठिकाणी येऊन सर्व विद्यार्थी.
एक असं वकिली व्यक्तिमत्व आज या शाळेसाठी काहीतरी आपण मुलांना भेटवस्तू द्यावी शालोपयोगी म्हणून या ठिकाणी त्यांनी येऊन या वस्तूचं वाटप ते करणार आहेत. परंतु आपण गावातून जर बाहेर गेलो तर आपल्या गावाशी काहीतरी नाळ जोडली असावी.
त्याचप्रमाणे त्यांचा व्यवसाय वकिली असला तरी शालेय विद्यार्थ्यांना त्यांचा न्याय म्हणून या वस्तूंचं वाटप ते या ठिकाणी करणार आहे. तर मी त्यांना यापुढे असे शालोपयोगी वस्तू विद्यार्थ्यांना नेहमी गरजेनुसार वाटप व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझ्या दोन शब्दांना या ठिकाणी विराम देतो.